गोंदिया जिल्हा बस अपघातात अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू. गोंदिया जिल्ह्यात महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्टच्या शिवशाही बसला झालेल्या अपघातात मृतांचा आकडा वाढला असून एकूण मृतांची संख्या अकरावर जाऊन पोहोचली आहे. तेवीस प्रवासी जखमी असून यापैकी अकरा प्रवासी गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर गोंदिया जिल्ह्यातील के टी एस रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यामध्ये मृतांची संख्या अजूनही वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मृतकांसाठी मुख्यमंत्री निधीतून दहा लाख रुपयांची आर्थिक मदत हे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली आहे. याविषयी गोंदिया जिल्हाधिकारी प्रदीप नायर यांनी चौतीसपैकी अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती दिली आहे. एकंदरीत बसमध्ये चौतीस प्रवासी हे जखमी झाले होते. त्यापैकी दोन प्रवाशांवर गोरेगाव येथे उपचार सुरू आहेत, तर दहा प्रवाशांचा सडक अर्जुनी येथे उपचार सुरू आहेत. बावीस प्रवाशांना उपचारासाठी गोंदिया जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले होते. त्यापैकी अकरा लोकांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याची माहिती देखील जिल्हाधिकारी यांनी दिली आहे.
सर, काय सांगाल, किती लोक आज झाले, कशा प्रकारे कसं काय?
अ, याच्यामध्ये भ- भंडारा टू गोंदिया चालला होता हा गाडी आणि अ, कोमाराकडे हे उलट झालं होतं, ऍक्सिडेंट झाला होता. आणि याच्यामध्ये अ, प्रशासनाचं माहिती जे आहे ते चौतीस लोक अ, याच्यामध्ये इंजरी झालं होतं आणि चौतीस पैकी दोन लोक गोरेगावला आहेत, दहा अ, अर्जुनी मोरगावला आहे आणि बाकी बावीस के टी एसला आणलं होतं आणि या बावीस पैकी अकरा लोकांचा मृत्यू झालेला आहे कन्फर्म. बाकी लोकांवर आता सध्या उपचार चालू आहे. याच्याबद्दल आता विस्तृतपणे माहिती, ते उपचार चालू असल्यामुळे मी याच्यामध्ये काय सांगत नाही, पण आतापर्यंत जे आहेत माहिती ते अकरा लोकांचं डेथ झालेलं आहे.